नवीन-नवीन मार्केटमध्ये एंट्री करते with no background. I have no idea about it.
Okay okay.
त्यात थोडासा वेळ काढून मी कसं सुरुवात करू शकते?
तर लर्निंग फेजमध्ये तर मॅक्सिमम तुला वेळ जो लागतो तो मे बी आठवड्यामध्ये तुला एक तास लागेल ॲट the most, त्याच्याहून जास्त नाही लागत मार्केटमध्ये.
okay. अच्छा.
तर तुला अगदी म्हणजे you will be P H D in the market also in next one year.
okay.
One इयरची P H D बघितली का तू कधी?
हं, हं.
पण तू वन इयरमध्ये मार्केटची पी एच डी होऊ शकतेस.
<chuckles>
एवढं सगळं मी ज्ञान भरभरून देतोय लोकांना.
हं, हं.
नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, हा चॅनल तुम्हाला आवडतच असणार आहे मला माहिती आहे, कारण वेगवेगळ्या लोकां वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना मी बोलवतो इथे आणि त्यांचे प्रश्न आपण घेत असतो. तर आज आपल्याकडे आला गायत्री वझे, तर त्या पी एच डी करतात आहे प्लांट बायोटिक्समध्ये आणि आता त्यांची पुढच्या काही महिन्यामध्येच पी एच डी कंप्लीट होऊ शकते. त्याच्यानंतर त्यांना रिसर्च करायचं आहे किंवा कुठेतरी ना वेगळा बिझनेस पण सुरू करायचा. त्यांचे काय प्रश्न आपण विचारूया. हाय गायत्री, welcome.
नमस्कार.
नमस्कार.
अ, तर मी नवीन-नवीन मार्केटमध्ये एंट्री करते with no background. I have no idea about it.
Okay okay, good good.
So the thing is अ, माझ्याकडे सध्या वेळ पण खूप कमी आहे.
हां
So I am I am a researcher. So त्यातल्या त्यात थोडासा वेळ काढून मी कसं सुरुवात करू शकते?
हां, चांगला प्रश्न आहे. आता तुला वाटलं की मार्केटमध्ये यावं, ह्याच्यातच सगळं आलं. ओके, तुझ्याकडे कितीही कमी भांडवल असो किंवा सध्या जस्ट अबाउट your learning फेजमध्ये आहेस तू, तर लर्निंग फेजमध्ये तर मॅक्सिमम तुला वेळ जो लागतो तो मे बी आठवड्यामध्ये तुला एक तास लागेल ॲट the most, त्याच्याहून जास्त नाही लागत मार्केटमध्ये.
हं. okay. अच्छा.
आणि तू जर माझं जे चॅनल बघत राहिली सारखं, त्याच्यामध्ये तुला इतकं रेडीमेड नॉलेज मिळेल की तुला काही प्रश्न उरणार नाही, किंवा प्रश्न जरी उरले तरी तुला सगळे जर चॅनल बघशील तर तुला, आणि ते नोट्स काढ. ओके, त्याचा म्हणजे तू एक मोठी डायरी कर आणि त्याच्यात नोट्स काढत जा.
ओके. हां.
आणि प्रत्येक बिगिनरला मी सांगितलं आहे, नंतर पाच वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्याला कसं सुरू करायचं ते सांगितलं आहे.
हं.
मार्केटला वेळ लागत नाही, फक्त कॅपिटल लागतं मिनिमम, मे बी एक लाख रुपये कॅपिटल पाहिजे आपल्याला.
ओके.
आणि त्यानंतर ते हळूहळू इन्व्हेस्ट करत जायचं आणि थ्री इन वन अकाउंट उघडायचं त्यासाठी.
हं. अच्छा.
म्हणजे थ्री इन वन म्हणजे काय, तर एक तर आपला सेव्हिंग बँक असतोच बँकेत अकाउंट. ओके, तर त्याच बँकेत जायचं आणि म्हणायचं मला थ्री इन वन अकाउंट उघडायचं आहे, म्हणजे ते आपलं डीमॅट अकाउंट उघडतात आणि मधला ट्रेडिंग अकाउंट उघडतात.
ओके. बरोबर. हं, हं. अच्छा. ओके.
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये डीमॅट शेअर बसतात, त्याच्यामध्ये पैसे असतात आपले, आणि जेव्हा तुम्ही विकता तेव्हा डीमॅट अकाउंटमधले शेअर ते देऊन टाकतात ज्यांनी घेतलेत त्याला, आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करतात.
बरं. हं, हं. हं, हं. अच्छा.
तुम्ही जेव्हा घेता तेव्हा पैसे तुमचे डेबिट करतात आणि तुमच्या खात्यामध्ये शेअर जमा करतात. असं तर त्याला म्हणतात थ्री इन वन अकाउंट.
ओके. अच्छा.
ते बॅ सगळ्याच बँकांचे असतात थ्री इन वन अकाउंट आहेत. म्हणजे मी दोन हजारपासून सुरू केलं थ्री इन वन.
बरं.
त्याच्या आधी फिजिकल शेअर्स असायचे.
हं, हं.
फिजिकल शेअरमध्ये शेअर सर्टिफिकेट यायचं एवढं मोठं, मग त्याला ट्रान्सफर करायला लागायचं.
बरं.
माझ मी घेतले तर मी ट्रान्सफर फॉर्म भरायचा आणि आपल्या ब्रोकरकडे द्यायचा, आणि मग ब्रोकर तो समजा एका तिसऱ्या माणसाने ते विकले असतील त्याच्याकडे सहीला पाठवतात, मग सही करून द्यायचं आहे, मग ते चार महिन्यांनी किंवा दोन महिन्यांनी माझ्या नावावर होणार. आता तसं नाही, दोन हजारपासून आता चोवीस वर्ष झाली मार्केट डिजिटल आहे, त्याच्यामुळे you are the
हं. हं, हं. So it is easy.
Accessible to all.
हां, so easy, so easy आणि पटापट होतं. त्यामुळे याच्यामध्ये वेळ तर काय, म्हणजे अभ्यासाला वेळ लागेल पण मार्केट करायला वेळ लागत नाही.
हो.
Maybe in a week you can spend five minutes.
हं, हं. अच्छा.
आता आणि सगळ्या कंपन्यांचे ॲप्स आहेत, म्हणजे सगळ्या I C I C I, H D F C, Axis, सगळ्यांचे ॲप्स आहेत.
हं, हं. ओके.
त्यामुळे तू झिरोधामध्ये पण उघडू शकते तुझं account if you are you know fan of Zerodha.
हं, हं.
त्यामध्ये ब्रोकरेज कमी लागतं किंवा शून्य लागतं.
ओके. हं, हं.
आणि बाकीच्या कंपन्यांमध्ये मे बी पंचवीस पैसे पर शंभर, म्हणजे शंभर रुपयाचं तुझं ट्रान्झॅक्शन झालं, पंचवीस पैसे त्यांना ब्रोकरेज द्यायला लागतं, ते सुद्धा कमी असतं, No doubt.
हं. अच्छा. Okay.
तर असे Platform charges, त्याला वेळ नाही लागत.
So platform charges. Okay.
फक्त तुझ्याकडे थोडं कॅपिटल पाहिजे आणि तुला शिकण्याची आवड पाहिजे आणि हा चॅनल बघत गेलीस तर तुला अगदी म्हणजे you will be P H D in the market also in next one year.
हं, हं, हं. बरं. okay.
One इयरची P H D बघितली का तू कधी?
हं, हं.
पण तू वन इयरमध्ये मार्केटची पी एच डी होऊ शकतेस.
<chuckles>
एवढं सगळं मी ज्ञान भरभरून देतोय लोकांना आणि सिम्पल लँग्वेजमध्ये देतोय.
हं, हं, हं. ओके.
अगदी मी हायफाय काय सांगत नाही. This is no nonsense channel.
हं, हं, हं. So this is a good uh, thing to start for our fellow researchers also.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
हं.
कारण काय माहिती आहे का, तुमच्याकडे एक तुम्ही असं ह्याच्यात काम करत असता फ्लोमध्ये, ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी ब्रेक पाहिजे असतो ना, मोनोटोनस नाही व्हायला पाहिजे लाईफ ना, नाहीतर रिसर्च लोकांचं कसं सारखं मेंटॅलिटी त्यांच्या विषयातच असते.
हो. हं, हो. बरोबर.
तर हा ब्रेक पण चांगला आहे आणि good break for the good, break for your future good असं.
हो. हं, बरोबर. हं, हं, हं. To de-stress also.
हां, ॲब्सोल्युटली, टू डिस्ट्रेस आणि then earn some money over a period of time.
<chuckles> Yeah.
Okay, याच्यामध्ये लवकर पैसा नाही मिळत.
हं.
तू जर लकी असली फायनान्शियली, तू किती लकी आहेस?
हं, हं. आता सध्या जास्त नाही आहे माझ्याकडे इन्व्हॉल्व म्हणजे इन्व्हेस्ट करायला.
नाही, पण तू लकी आहेस का फायनान्शियल, म्हणजे पैशाच्या गोष्टीमध्ये तू लकी आहेस का?
<chuckles> I don't know.
Okay, तर तू लकी माणसाला,
जनरली रिसर्चर्सना असं होतं की we have the stipend also is not much.
हां, हो हो
काम भरपूर असतं. We spend lot of patience also, money also for our work, but there is no much to spend.
हो, या या
That is our concern.
yeah yeah right, yeah right. मग हे पॅरलली तुम्ही सेव्हिंग करून याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायचे आणि टिपिकली तुम्हाला एफ डीपेक्षा जास्त रिटर्न मिळतं.
<chuckles> हं.
That is what I assure you.
अच्छा. हं, हं, हं.
Okay, आणि जर तुम्ही जास्त वर्ष थांबलात, म्हणजे तुम्ही पाच वर्ष थांबलात तर तुम्हाला पंधरा टक्क्याच्या वरती निश्चित रिटर्न मिळू शकतं.
हं. ओके.
पण त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे. मग दर महिन्यात तुम्ही बाबा एक पाचशे रुपये घालणार आहे का दोन हजार रुपये घालणार आहेत, पाच हजार रुपये घालणार आहेत सहा महिन्यामध्ये, ओके, तर ॲलोकेट करायचे, लगेच घालायचे नाहीत पैसे.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
ओके, मार्केटचं टायमिंग बघून तुम्ही पैसे घालायचे, पण मार्केट टाईम करता येतं.
ओके. बरं.
कोविडमध्ये मार्केट धपाधप पडलं दोन आठवडे, दोन आठवडे नाही, दोन तीन महिने, तेव्हा तुम्ही शेवटच्या महिन्यात पैसे घातले असते तर तुमचे तिप्पट चौपट पैसे दोन हजार एकवीसलाच झाले, वीस ते एकवीसमध्ये.
हां. हं, हं. अच्छा. बरं, बरं.
तशा अपॉर्च्युनिटी दर पाच सहा वर्षांनी येतात.
हं, हं.
ओके, आत्ताही तशी अपॉर्च्युनिटी आहे, कारण ट्रम्प टेरिफमुळे it is like another Covid you know phenomena, because nobody is buying anything, everybody is selling.
हं. Okay. So it's a good time to invest.
Good time to invest.
हं.
आणि आता तुझे फिक्स डिपॉझिटवर काय असतील ना, त्या मोडून मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला हरकत नाही.
हं.
फक्त you to wait for five years, कारण मार्केट ह्याच्यावर जास्त पडू शकतं, दहा टक्के अजून मे बी मॅक्सिमम, त्याच्यावर जास्त नाही पडणार.
बरं. हं, हं, हं. अच्छा. ओके.
त्यामुळे तुला एफ डीपेक्षा जास्त रिटर्न हंड्रेड पर्सेंट मिळतं याच्यामध्ये, पण त्याला पाच वर्ष लागतात.
हं, हं.
आणि if you are financially lucky तर तुला दहा वर्षामध्ये तुझे पैसे तिप्पट सुद्धा होऊ शकतात, जे पंधरा टक्क्यापर्यंत दुप्पट होतात, तिप्पट पण होऊ शकतात, म्हणजे एटीन ट्वेंटी पर्सेंट प्रमाणे सुद्धा होऊ शकतात.
हं. ओके. हं, हं. हं, हं. ओके. मग असा पण एक प्रश्न आहे माझा की now I after five six years if I want to enter a business or start something of my own, मग तोपर्यंत माझ्याकडे एक इनफ सफिशियंट कॅपिटल गेन असेल का?
हम्म. हम्म.
नाही, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, तू आता किती कॅपिटल टाकणार त्याच्यावर अवलंबून आहे.
हं.
कारण शेवटी तुझं एक्स कॅपिटल टाकलं, मग एक लाखाचं कॅपिटल टाकलं तर पंधरा टक्क्याप्रमाणे किती वाढणार?
हं.
पाच वर्षात दुप्पट होणार, दोन लाख होणार तुझे फक्त.
हं, हं. अच्छा.
तर दोन लाखाच्या बेसिसवर तुला जर काही बिझनेस सुरू करायचा असेल तर तू करू शकते.
ओके, ओके.
तू आत्ता जर चार लाख टाकले त्याचे आठ लाख होतील, पण तुला आठ लाख कॅपिटल सफिशियंट असेल तेव्हा.
हं, हं. अच्छा.
मी तर म्हणतो दुसरा बिझनेस सुरू करायच्या ऐवजी ना, एंटरप्रिनरशिपच्या ऐवजी मार्केट हाच तुझा साईड बिझनेस पाहिजे आणि you should work on your domain knowledge.
ओके. हां, हां.
जिथे तुला नोकरी करायची पुढे पी एच डी झाल्यानंतर continue to work there for fifteen twenty years, parallelly saving करायचं आणि याच्या मार्केटमध्ये, Market आपला धंदाच असतो.
हं, हं. हं, हं. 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 Okay. This itself can be secondary income.
हां, Absolutely.
हं.
याच्यामध्ये सॅलरी नाही कोणाला द्यायची, कर्ज घ्यायचं नाही आपल्याला, स्वतःच्या पैशातनं करायचं आहे.
हं. बरोबर. बरोबर.
गव्हर्नमेंटचे रेग्युलेशन्स याच्यामध्ये थोडे बहुत असतात, तेवढे फक्त फॉलो करायचे आहेत.
हं. अच्छा.
ओके.
ओके.
नंतर सेल्सला काही ॲडव्हर्टाइजमेंट नाही करायची आपल्याला, त्याचा खर्च नाही आहे.
हं.
मार्केट सेल्स अँड मार्केटिंगचा खर्च नाही.
बरोबर. बरोबर.
ओके, ऑपरेशन्सचा खर्च नाही आहे, तू स्वतःच ऑपरेट करणार आणि त्यामुळे तुझी सॅलरी शून्य असणार आहे.
हं, हं. हं.
तेव्हा तुझी सॅलरी पाच वर्षातनं एकदा जोरदार मिळेल.
बरोबर. हं, हं.
ओके, वर्षातनं सुद्धा एकदा जोरदार मिळेल.
हं, हं.
मार्केट अशी गोष्ट आहे की जी मंथली सॅलरी देत नाही, वर्षातनं एकदा सॅलरी देते किंवा पाच वर्षातनं तुफानी सॅलरी देते एकदम.
हं. अच्छा.
काय साठ महिन्याची सॅलरी पाच वर्षातनं मिळते तुम्हाला.
बरोबर.
असं मार्केटचं animal आहे.
So it's fruitful in long term.
It is definitely fruitful for long term आणि इव्हन नियर टर्म ऑल्सो.
हं. हं, हं.
जर तुम्ही सायकल पकडली जशी आत्ताची आहे तर नियर टर्म सुद्धा अकाउंट कोणाला माहिती पुढच्या चार महिन्यामध्ये मार्केट वीस टक्केवरती जाऊ शकतो.
हं.
तुला चार महिन्यात वीस टक्के मिळू शकतात किंवा मायनस टेन पर्सेंट पण होऊ शकतं.
बरोबर. बरोबर.
पण तेव्हा आपला मन खंबीर पाहिजे.
हं.
अरे माझा लॉस झाला, लॉस, रोज रोज बघायचं नाही मार्केट, फक्त आपलं सेव्हिंग करून ते अलोकेट करायचं आणि घ्यायचं कधी तर मार्केट जेव्हा पडेल तेव्हा घ्यायचं.
बरोबर. हं. ओके. ओके.
किंवा एखादा M N C share, M N C E T F जर तू घेतलास, कोटॅकचा आहे M N C E T F, त्याच्यामध्ये काहीच प्रश्न नाही आहे.
हं, हं. अच्छा.
आता पंचवीस साल त्याचा बॉटम होता, आत्ता मे बी अठ्ठावीस एकोणतीस असेल, पण तो जर समजा परत पंचवीसचा आला, M N C E T F is a safest one किंवा Nifty E T F is another safest one.
बरं. हं, हं. हं, हं. अच्छा.
Exchange traded fund म्हणजे म्युच्युअल फंड घ्यायच्या ऐवजी you can buy E T F.
okay.
E T एफला cost कमी लागते, म्युच्युअल फंडाला कॉस्ट दोन तीन टक्के लागते.
ओके.
म्हणजे म्युच्युअल फंडचे <coughs> त्यांच्या फंड मॅनेजरचे एक्सपेन्सेस असतात ना, त्यांची सॅलरी, त्यांचं ऑफिस, त्यांचं इलेक्ट्रिसिटी, लंच एटसेट्रा एटसेट्रा, ते सगळं आपल्याला चार्ज करतात ना.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं. ओके.
तर एक दोन टक्के म्युच्युअल फंडाचे पैसे आपल्याला जातात एंट्री लेवलला किंवा एक्झिट लेवलला सुद्धा.
बरं. हं.
पण ई टी एफला cost is hardly point two percent वगैरे वगैरे, खूपच कमी.
हं, हं. अच्छा.
त्यामुळे E T F is cost efficient product, while mutual fund is little bit costly.
okay.
पण म्युच्युअल फंडाला कसं असतं की तो एक्सपर्ट असतो, तो काय म्हणायचं पोर्टफोलिओ शफल करू शकतो त्याच्या एक्सपर्टीजप्रमाणे.
हं, हं. बरं.
ई टी एफला तुम्ही एकदा घेतला, I T समजा ई टी एफ घेतला, बँक ई टी एफ घेतला की त्याच्यावरच तुम्ही राहता.
अच्छा. ओके.
तो डिसॲडव्हान्टेज नाही येतो, पण चार पाच टाईपचे ई टी एफ घेऊन टाक सगळ्या सेक्टरचे. बघ आता F M C G E T F आहे, फास्ट मुव्हिंग कंझ्युमर गुड, नंतर कंझ्युमरचा ई टी एफ आहे, हेल्थकेअरचा ई टी एफ आहे, hospitals hospitals are running like mad.
हं, हं. बरं. हं, हं. या.
Okay, हेल्थकेअरचा ई टी एफ घेऊ शकते तू.
हं.
I T सध्या घेऊ नको, कारण आय टीचं फ्युचर माहीत नाही कसं आहे ते.
हं, हं.
बँक ई टी एफ आहे, that is also at the bottom right now, सगळ्या बँक मिळून ई टी एफ आहे.
okay. हं, हं. अच्छा.
त्याच्यानंतर ऑटोचा ई टी एफ आहे, ऑटो तर लागताच, टू व्हीलर फोर व्हीलर लागणारच आहे सगळ्यांना.
हं, हं. बरोबर.
ऑटोचा ई टी एफ आहे, तो पण आता परत बावीसला त्याची टिपिकल त्याचा बॉटम असतो आणि आता पंचवीस सव्वीसला असेल, पण वाट बघायची.
हं.
आता तू फक्त पैसे अलोकेट करून ठेव, म्हणजे ते खर्च नाही करायचे, जेव्हा मार्केट वाढेल तेव्हा घालायचे असं.
हं, हं. बरं.
तर ह्याच्यामध्ये
मग असा कुठला प्लॅटफॉर्म आहे का की ज्याच्या जिथे आपण बघू शकतो की कुठला आपण शेअर घ्यायचा, की कुठल्याला आपण कुठल्या शेअरला आपल्याला फायदा होऊ शकतो पुढे?
असा प्लॅटफॉर्म तसा नाही आहे. हा चॅनलच बघून तू करू शकते किंवा तू एखादा फायनान्शियल कन्सल्टंट कन्सल्टंटला विचारू शकते की आत्ता कुठला चांगला शेअर घेण्यासारखा आहे.
ओके. अच्छा. ओके.
माझ्या मते एम एन सी शेअर चा ग्राफ बघायचा, टेक्निकल बघायचं. गुगल फोन आहे ना तुझ्याकडे, गुगलवर टाईप करायचं की असं that let's say no कुठला कमिन्स इंडिया लिमिटेड किंवा शॅफलर इंडिया लिमिटेड बेरिंगचा किंवा आता हिंदुस्तान युनिलिव्हर, ओके, सगळ्यांना लागतं, एच यू एल प्रोडक्ट आपण वापरतो.
बरं. हं, हं. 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 हं.
त्याचा चार्ट बघायचा, तो असा असा होत असतो. जेव्हा तो वन इयर बॉटमला येईल ते लिहून ठेवायचं आपल्या डायरी की हिंदुस्तान युनिलिव्हर या लेवलला आला की बावीसशेला आला की मी घेणार.
हं, हं. अच्छा. बरं. म्हणजे आपल्यालाच ट्रॅक करत राहायला लागेल त्याची growth.
हां, पण त्याला काय, it is like you are travelling, you can do, okay, you are doing nothing, you are watching television, that time you can do.
हो. हं. हं. बरं.
त्याला काही दोन चार मिनटं लागतात आणि पाच सहा शेअरमध्ये आपण खेळू शकतो किंवा ई टी एफमध्ये पाच सहा ई टी एफ, पाच सहा शेअर एंट्री लेवलला.
हं. हं, हं. ओके.
आणि पाण्यात पडलीस ना की तुला पोहता येणारच.
हं. बरोबर.
हळूहळू जायचं मात्र. तुझ्याकडे दोन चार लाख असेल तर एकदम टाकायचे नाही.
हं. हं, हं.
पहिल्यांदा पहिल्या दिवशी दहा हजार टाकायचे, मग आठवड्यानंतर अजून दहा हजार.
हं. बरं.
मार्केट होत हळू होतच असतं ना, तुला सारख्या अपॉर्च्युनिटी मिळत असतात मार्केटमध्ये.
हं. जसा कॉन्फिडन्स येईल तसा इन्व्हेस्टमेंट वाढवायची.
तुला येणार कॉन्फिडन्स. कोणी तू तुझी तू शिकशील. आता मी माझा मी शिकलेला आहे, काही माझ्या वडिलांनी मला शिकवलं पहिल्यांदा की काय चार पाच रूल की एकदम कधीच इन्व्हेस्ट नाही करायचे.
हं, हं. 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 हं, हं.
ओके, मल्टी सेक्टरमध्ये इन्व्हेस्ट करायचे.
अच्छा.
स्टार्ट विथ म्युच्युअल फंड पहिल्यांदा, जोपर्यंत तुम्हाला इंडिव्हिज्युअल स्टॉकचं काही कळत नाही तर त्याप्रमाणे.
हं, हं. हं, हं.
ओके, आणि expect more than F D. Don't expect की माझं शंभर पट होतील वगैरे वगैरे, तसं कधी होत नाही.
ओके. बरं. हं.
तसं झालं तर you should be super lucky की तुम्ही एक शेअर घेतला आणि तो वीस वर्ष विकलाच नाही.
हं.
शंभर टाइम्स पण होऊ शकतात.
बरं. हं. बरोबर.
ते होऊ शकतं, पण ते तुम्हाला मिळेलच असं नाही, पण होऊ शकतं.
हं.
तर you should be in the realm of possibilities ना.
हं, हं.
म्हणून तुझं अकाउंट उघड पहिल्यांदा थ्री इन वन, पैसे अलोकेट कर आणि then you will definitely learn quicker.
ओके. शुअर.
आपण फायनान्स आणि इन्व्हेस्टमेंट सोडून बाकी सगळं शिकतो, बाकी सगळीकडे पी एच डी करतो.
हं.
तुला इथे पण पी एच डी करायला स्कोप आहे.
बरोबर. <chuckles> सो हा पण आता जसं जग पुढे चाललंय, this is a important part for everybody's life.
Most important part म्हणजे मी तर म्हणतो की twenty five percent हो twenty five percent time, your daily time should be, time is money ना, तर you should invest time in this आणि it will give you money over period of five years, not immediately.
Everybody should think about it. Okay. हं. बरोबर.
आपण इतर गोष्टी ज्या करत बसतो की ज्या सोशल मीडियाचे काहीतरी बघत बस, रील्स, त्याच्याऐवजी राईट टाईप्स ऑफ रील्स बघ.
हो. बरं.
माझ्या रील्स बघ तर तुला नक्कीच फायदा होईल त्याचा.
नक्की.
हां, म्हणजे तीन तीन मिनटं, त्याच्यामध्ये पेशन्स लोकांचा नसतो मला माहिती आहे.
हं. हं.
पण सो अगदी छोटं छोटं पण ते नोट्स काढला पाहिजेत, कारण आपल्या ब्रेनमध्ये काय लिमिटेड कॅपॅसिटी ते राहत नाही.
हं. हं.
पण ते जर तू तुझी डायरी चाळलीस तर तुला पुढच्या वर्षात जो जे प्रश्न येतील तर कुठेतरी डायरी तू लिहिलेले असतील, तुला तुझी तू आन्सर रेडीमेड आन्सर्स मिळतील.
हं. बरोबर. हं.
So this is a guide channel. आपलं दहावीचं गाईड असतं की नाही, किंवा अकरावीचं गाईड, बारावीचं गाईड, तसं गाईड चॅनल आहे.
हं, हं. बरोबर.
Okay, you should use it <clears throat> to the extent possible without spending your own time, कारण चव्वेचाळीस वर्षाचा एक्सपिरियन्समधून अगदी सिलेक्टेड डिस्टिल नॉलेज मी तुम्हाला देतो आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे just grab it, it is available for free.
Sure.
या okay,
Thanks for the clarification and I will definitely start with.
नक्की स्टार्ट कर, तुला नक्कीच फायदा होईल आणि you will remember it forever.
Yeah.
आणि हा सेशन पण तू रिमेंबर करशील आणि ॲब्सोल्युटली तुम्हाला सगळ्यांना फायदा होणार आहे गायत्रीसारखाच. फक्त त्या चॅनलला चिकटून राहा, बघत राहा सारखे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलला, तुमच्या एरिया, तुमच्या डोमेन नॉलेजमधल्या लोकांना पाठवा.